काटोल येथे तिरंगा तिरंगा रॅली बद्दल आज आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये थांबलो आहे आणि तिरंगा रॅलीचं या ठिकाणी मिरवणूक म्हणून या ठिकाणी स्वागत, भव्य स्वागत होत आहे काटोल वासियांतर्फे. तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया काही प्रतिक्रिया.
Tiranga ryali सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. सैनिक आमच्यासाठी बॉर्डरवर लढतात, सीमेवर लढतात आणि त्यामुळेच आम्ही इथे देशामध्ये सुरक्षित असतो. दुसरं म्हणजे त्यांचा परिवार गावात असतो आणि ते सीमेवर असतात, त्यामुळे त्यांच्या परिवारासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. त्यांनी परिवारासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. त्यांनी आमच्या सुरक्षिततेसाठी देश आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांच्यासाठी म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही तिरंगा रॅली होती. की आम्ही सर्व, आमचा देश एक आहे. आमचा देश कुठल्याही परकीय आक्रमणाला घाबरणारा नाहीये. इथे सीमेवर लढणारा सैनिक असो की गावातील राहणारा सर्वसाधारण नागरिक असो, हा पूर्ण सुरक्षिततेसाठी आमच्या देशासोबत आहे. आम्ही सर्व एक आहोत, नेहमीच आम्ही एक आहोत, नेहमीच आम्ही एक राहणार आहोत. आमच्या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेद, कुठल्याही प्रकारचा वर्णभेद नसून आमच्या देशामध्ये आम्ही सुरक्षिततेचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा आम्ही सर्व एक होतो. सर्व पक्ष पक्षभेद सोडून आम्ही एक असतो, हे सांगण्यासाठी म्हणून आज ही तिरंगा रॅली होती. आणि कृतज्ञता खूप जास्त सैनिकांबद्दल आमच्या मनामध्ये खूप आदर आहे आणि सैनिकांमुळेच आम्ही आज सुरक्षित आहोत, म्हणून सैनिकांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही रॅली होती. जय हिंद, जय भारत.
जोशीताई, आपण आजच्या संदर्भात.
आज की तिरंगा रैली शहीदों को नमन के लिए, हमारे जो भी सैनिक है, जो भी सीमा पे जिन्होंने भारत पाकिस्तान युद्ध के समय पे जो रात दिन तटस्थ रहकर जिन्होंने पाकिस्तान के खिलाफ लड़ा है, उनको समर्पित, उनके सम्मान में आज की तिरंगा रैली है. जिन बहनों का सुहाग उजड़ा है, जिन माँ की कोख उजड़ी उजड़ी है, जिन बहनों के भाइयों ने शहादत दी है, उनके सम्मान में ये तिरंगा रैली है. पाकिस्तान कभी भी हमसे टक्कर नहीं ले सकता और जब तक वो घुटनों के बल पर नहीं आया तब तक ये युद्ध विराम नहीं हुआ. दूसरी बात, हमने भारत देश में नौ जगह उन पर आक्रमण किए जिससे वहां की बहुत तबाही हुई. उनके छह सौ ड्रोन आए लेकिन एक भी ड्रोन हमारा कुछ भी नुकसान नहीं पहुंचा सका. ये हमारे भारत की ताकत है, ये नया भारत है, ये सहन नहीं करेगा. जो हमसे टकराएगा वो मट्टी में मिल जाएगा. भारत भारत है, बाप बाप होता है, बेटा बेटा. जय हिंद, जय भारत.
जो देश के सम्मान में आज जो रैली निकाली गई है, पूरे भारतवर्ष के भारत के अंदर में ये रैली का आयोजन किया गया था। आज से आज से एक महीना पहले जो पुलवामा में जो प्रकरण हुआ है, पहलगाम पहलगाम में जो हुआ है कि जो निरपराध लोगों को जो पाकिस्तान के जो आतंकवादी है, उन्होंने जो धर्म पूछ करके, जात पूछ करके, लिंग तपास करके जो उनको गोलियां मारी और उनकी जान लिए, उनके विरोध में और पाकिस्तान मुर्दाबाद, ये हम लोगों को पूरे हमारे मुस्लिम कौम के तरफ से पूरे देश कौम को बताना चाहिए कि हम इस मिट्टी से ही जन्म लिए है, इसी मिट्टी में हमको पैदा हुए है और इसी मिट्टी में हमको मरना है। लेकिन हम आज भी हमारा वतन हिंदुस्तान है और हिंदुस्तान के लिए हिंदुस्तान के मुसलमान चाहे तुम सरहद पे लड़ने के लिए भी यदि बोलो तो भी हम लोग यहाँ पे हिंदुस्तान के समर्थन में हम लोग सरहद पे लड़ने के लिए भी तैयार हैं। और ऐसे ही हर समाज के लोग इसमें तिरंगा रैली के अंदर में हर समाज के, हर कौम के, हर तबके के, हर पार्टी के लोग, इसमें कोई विषय राजकारण का कोई विषय नहीं था। यहाँ के लोकल आमदार काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र के वो भी है उसमें मौजूद थे, इसमें हमारे राष्ट्रवादी कांग्रेस के भी थे, उसके अंदर में पीरीपा के थे, उसमें बहुजन वंचित के थे, सभी तरीके के लोग इसके अंदर में मौजूद थे और अच्छी तरीके से गांव का गश्त करता हुआ ये तिरंगा सम्मान रैली निकाला गया। और गांधी गांधी पुतले के पास में, शहीद स्मारक के पास में, गांधी जी के गांधी जी के पुतले के पास में वहां पे देश के सम्मान के अंदर में राष्ट्रगान हुआ और वहां पे रैली का समारोह हुआ।
शहीद स्मारक,
आदरणीय आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार, आमचे नेते आदरणीय चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या पुढाकाराने आज संपूर्ण काटोलमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात एक मुख्य भूमिका अशी की आपल्या काटोल नरखेड तालुक्यामध्ये आमचे आदरणीय आमदार असे फार चांगलं एक कुशल नेतृत्व आम्हाला मिळालं. आमचं म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षापासून आमचा त्याग जो आहे हा त्याग आम्हाला थोडासा कुठेतरी मिटल्यासारखा वाटते आणि आमच्या कार्यकर्त्याला या तिरंगा रॅलीमधून आणि आमच्या नेत्या नेत्याच्या माध्यमातून आज हे कुठेतरी पारणं फेडण्याचं आम्हाला एक एक संधी मिळाली चरणसिंग ठाकूर साहेबांच्या माध्यमातून. आणि म्हणून हे काटोल तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्याचे लोक, संपूर्ण तालुक्याची जनता आज या तिरंगा रॅलीमध्ये समाविष्ट झाले. मी तर खरोखरच आमच्या काटोल आणि नरखेड तालुक्याचे खरोखर अभिनंदन करायला पाहिजे. त्यापैकी आमच्या ठाकूर साहेबांचं सुद्धा अभिनंदन याच्यासाठी की एक चांगले उपक्रम आमचे नेते चरणसिंगजी ठाकूर साहेब हे खरोखर आमच्या जनतेच्या हिताचं कार्य, मग ते शेतकऱ्यांचं असो की पीडितांचं असो की अन्य महिलांचं असो की युवकांचं असो, या युवकांच्या हाताला सुद्धा काम देण्याचं काम आमचे नेते आदरणीय चरणसिंग ठाकूर साहेब करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि संपूर्ण ग्रामपंचायतला आम्ही सरपंच या नात्याने आम्ही मागणी करतो की हमेशा आमच्या ग्रामपंचायतच्या कोणतंही काम असो ते खंबीरपणे उभे राहतात. खरोखर त्यांचं कौतुकास्पद अभिनंदन करतो. आणि आमच्या तालुक्या या तिरंगा रॅलीचं सुद्धा आज आयोजन केलं, त्या निमित्ताने संपूर्ण काटोल आणि तरखेड नरखेड तालुक्यातील जनतेचं अभिवाद स्वागत करतो.
त्या दहशत हल्ल्यामध्ये भारतीयांचे आमचे सव्वीस ते सत्तावीस भारतीय शहीद झाले. हा पाकिस्तानने भारतावर केलेला एक प्रकारचा कुरघोडी आहे. परंतु त्यावर न थांबता भारताने सुद्धा सिंदूर ऑपरेशनच्या नाव नावाने या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं. पाकिस्तानचे नऊ दहशतवादी अड्डे त्या ठिकाणी पाकिस्तानात जाऊन आमची सोफिया कुरेशी या कर्नल या एका महिलेने पाकिस्तानमध्ये जाऊन त्याच्यामध्ये अझर मसूद सारख्या दहशतवाद्याचा खात्मा केला. हा पाकिस्तानला खूप मोठा दिलेला एक धडा आहे. जेव्हा जेव्हा भारतावर पाकिस्तानने दहशतवादी हमला करण्याचा प्रयत्न केला, पहलगाममध्ये असो की पुलवामामध्ये असो, तेव्हा भारताने, भारतीय सैनिकांनी जीवाची पर्वा न करता त्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं आणि यावेळेस तेच झालं. परंतु मी आजच्या प्रसंगी सरकारला विनंती करेन की ते पहलगाम हे पर्यटन स्थळ आहे. त्या पर्यटन स्थळमध्ये जेव्हा आपल्या इंटेलिजन्स ब्युरोला माहीत झालं की चार दिवसापूर्वी या देशामध्ये आतंकवादी हल्ला होणार आहे, पहलगाममध्ये एक आतंकवादी हल्ला होणार आहे, इंटेलिजन्स ब्युरोने सरकारला सांगितलं की नाही सांगितलं माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी सुरक्षा पुरवायला पाहिजे होती. ते एक पर्यटन स्थळ, ते हजारो प्रेक्षक त्या ठिकाणी येतात, पर्यटक येतात, त्या ठिकाणी सुरक्षा पुरवायला पाहिजे. अजूनही पाकिस्तानचे काही मुजोरी कमी झाली नाही, त्याच्यामध्ये आपण सतर्क राहायला पाहिजे. आणि म्हणून या भारतीय सैनिकांनी जी कामगिरी केली त्याच्यामध्ये आमचे सुद्धा सैनिक शहीद झाले.
त्यांच्या यशाबद्दल, भारतीय सैनिकांच्या सन्मानाबद्दल आम्ही आज काटोलमध्ये सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून एक तिरंगा यात्रा काढून हम सब एक है, आम्ही सगळं भारतीय एक आहोत आणि भारतीय सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत अशा प्रकारचा संदेश देण्याकरता आम्ही तिरंगा यात्रा काढली. या यात्रेमध्ये संपूर्ण काटोलकर, मिलिटरीचे बांधव असो, एनसीसी असो, विद्यार्थी असो, सगळे बांधव त्या ठिकाणी सहभागी झाले. काटोलकरी जनता त्या ठिकाणी सहभागी झाले. मी या तिरंगी यात्रेचा एक आयोजक म्हणून मी सर्वांचे आभार मानतोय आणि अशाच प्रकारची एकी भारता भारताने दाखवून या भारतीय सैनिकांना ऊर्जा द्यावी, प्रलोभ त्यांना मेहनत मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
भारतीय आम्ही सर्व एक आहोत आणि काटोलमध्ये सर्व पक्षीय अ, तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं होतं आणि या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात अ, सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha Darpan News, Komal Kumeria, Katol.